हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज वाटाणे भिजवून घेतले ते म्हटलं चला त्याची वाटाण्याची सुकी भाजी बनवूया म्हटलं, आणि टिफिनसाठी पण होऊ शकते म्हटलं ती भाजी. मग मी आज वाटाणे घेतले ते भिजवलेले होते ते आणि दोन ते तीन पाण्याने चांगले धुवून घेतले वाटाणे, चांगले असे धुवून घेतले. कुकर घेतला आणि कुकरमध्ये ते सगळे वाटाणे काढून घेतले आणि त्याच्यात दीड ग्लास पाणी घातलं. दीड ग्लास पाणी टाकलं आणि ते झाकण लावून कुकर गॅसवर शिजण्यासाठी ठेवून दिले वाटाणे. त्याला तीन ते तीन शिट्ट्या होऊन दिल्या. तीन ते किंवा दोनच शिट्ट्या होऊन द्यायच्या, कारण की लय काय वाटाणे शिजून द्यायचे नाही आपल्याला, कारण की त्याचं सुक्कं बनवायचं होतं. सुक्कं बनवायचं होतं म्हणून त्याच्यासाठी लागणारा मसाला काढून घेतला आणि मी इकडं तीन शिट्ट्या होऊन पण गेल्या आणि या वाटाणे पण शिजले होते माझे. आणि एकीकडे मी खोबरं किसून घेतलं असं, त्याला ला मसाला काढला. खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर मी एवढंच घेतलं होतं, दुसरं काही घेतलं नाही मी. कांदा टोमॅटो काही कापून घेतला नव्हता मी. मी असंच खोबरं आणि लसूण आणि मसाले टाकणार होते त्याला. तर खोबरं भाजून घ्यायचं होतं आणि चांगलं लालसर भाजलं, कारण खोबरं भाजून घेतलं की छान असं लागतं आणि कच्चं खोबरं टाकलं की त्याची टेस्ट चांगली नाही लागत. मग एकीकडे वाटाणेसुद्धा काढून घेतले आणि मसालासुद्धा दळून घेतला मी. मसाला दळून घेतला आणि एकीकडे मसाले पण काढून घेतले मी. ते म्हटलं चला म्हटलं मग आता करूया म्हटलं. कढई ठेवली तापण्यासाठी आणि त्याच्यात तेल टाकून घेतलं. तर हा आहे माझा काळा मसाला, तो मी टाकणार होते त्याच्यामध्ये आणि आणखीन दोन मसाले टाकणार होते, गरम मसाला आणि तरी मसाला. तर तेल तापलं होतं माझं आणि त्याच्यामध्ये टाकली मी थोडीशी हळद घातली. हळद घातली एक चमचा बारीक हळद घातली आणि मसाला दळलेला मसाला टाकून घेतला त्याच्यामध्ये. चांगला असं परतून घेतला मसाला मी. हळद आणि ते खोबऱ्या लसणाचं ते पेस्ट होती चांगली अशी परतून घेतली, मिक्स करून घेतला. त्याच्यानंतर धने पावडर टाकली दीड चमचा. आणि गॅस कधी बी मिडियमच ठेवायचा मसाला परत परतताना, कारण की ते खाली डागल्या जात नाही मसाले. त्याच्यानंतर काळा मसाला मी दोन चमचे काळा मसाला टाकून घेतला. काळा मसाला टाकल्यानंतर तो सुद्धा चांगला मिक्स करून घेतला, हलवून घेतला आणि त्याच्यानंतर मी गरम मसाला आणि तरी मसाला द एक एक चमचा टाकून घेतला त्याच्यामध्ये. हे तरी मसाला आहे आणि गरम मसाला एक एक चमचा टाकून घ्यायचा त्याच्यात. चांगली ग्रेव्ही परतून द्यायची मसाल्याची. किती छान किती छान अशी ग्रेव्ही परतली आहे.
त्याच्यामध्ये मग एक किचन किंग हा मसाला आहे तो पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतला थोडासा, थोडासा टाकून घ्यायचा त्याच्यात तो, जे करून त्याने सुगंध खूप छान येतो आणि भाजीचा टेस्ट पण छान अशी लागते ते किचन किंग मसाल्याने. आणि तो मी कायमच वापरत राहते अशा काळ्या भाज्यांसाठी तो मसाला कायम वापरत राहते मी. त्याच्यानंतर हे शिजलेले वाटाणे ते सुद्धा त्याच्यात टाकून आणि मसाला ते परतून घ्यायचे होते. वाटाणे चांगले असे हलवून मिक्स करून परतून घ्यायचे, चांगले असे मिक्स करून परतून घ्यायचे. आणि आपल्या मसाल्याच्या ह्याच्यात थोडासा मसाला तसाच राहतो भांड्याला चिटकून पा, मग त्याच्यात काय करायचं, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि चांगलं असं हे करून ते पण पाणी त्याच्यात सोडून द्यायचं आणि मीठ टाकायचं चवीनुसार, चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. तुम्ही आधी वाटाणे शिजायलासुद्धा मीठ टाकू शकता, कारण की जे करून छान असे वाटाणे लागतात. आणि ते मसाल्याच्या भांड्यातलं पाणीसुद्धा मी त्याच्यात टाकून घेतलं होतं आणि तेवढंच मी पाणी टाकलं, वर काय टाकलं नाही, वर काय मी पाणी टाकलं नाही त्याच्यात आणि तेवढंच पाणी घालून टाकून घेतलं होतं. आणि त्याच्यावरच कमी मीडियम गॅसवर मी त्याला थोड्या वेळ शिजून दिलं चांगला असा मसाला पण आणि वाटाणे त्याचा चांगला असा कलर बदलस मी त्याला शिजवून दिलं. माझं शिजून झालेले पाहू शकता किती छान अशी शिजले मसालासुद्धा आणि भाजी खूप छान अशी झाली वाटाण्याची. त्याच्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेतली मी, एकदम फ्रेश होती आणलेली ताजी कोथिंबीर होती आणि तीसुद्धा मी टाकून घेतली त्याच्यावर. तुम्ही अशी सुकी वाटाण्याची भाजी टिफिनसाठी टिफिनसाठी सुद्धा करू शकता आणि खूप छान अशी लागते अशी सुकी वाटाण्याची भाजी. तुम्हाला कशी वाटली माझ्या वाटाण्याची भाजी? माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करीत चला, कारण की जे करून माझे तुम्हाला पुढचे व्हिडिओ पा पाहायला भेटतील रोजच्या रोज. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.